नमस्कार मित्रांनो, वयाच्या साठाव्या वर्षी दिग्गज अभिनेत्याला हृदयविकाराच्या झटक्यामुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेता लक्ष्मीनारायण शेषू यांचं वयाच्या साठाव्या वर्षी निधन झालेलं आहे. एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार संपूर्ण चित्रपटसृष्टी शोकसागरात बुडालेली आहे. दरम्यान सोशल मीडियावर अभिनेत्याच्या चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. लक्ष्मीनारायण शेषू यांना त्यांचे चाहते प्रेमाने लोलू सभा शेषू या नावाने हाक देत होते. लोलू सभा या टीव्ही शोमधून त्यांना हे नाव मिळाले. शेषूने धनुषबरोबर दोन हजार दोन साली थलुवदो इलामाई चित्रपटाद्वारे मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. गेल्या बावीस वर्षाच्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी एकवीस चित्रपटांमध्ये काम केले होते. यामध्ये दोन हजार तेवीस साली प्रदर्शित झालेला सुपरहिट सिनेमा विक्की देखील होता. या चित्रपटात संथानम मुख्य भूमिकेत होते. शेषू यांना हार्ट अटॅक येण्याआधी ते हॉस्पिटलमध्ये दाखल होण्याच्या काही आठवड्यापूर्वी टीव्ही शो लोलू सभाच्या रियुनियन पार्टीमध्ये दिसले होते. लोलू सभा या कॉमेडी शोमध्ये काम केल्यानंतर या अभिनेत्याला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली होती. त्यानंतर त्यांना कॉमेडी किंग अशी ओळख मिळाली. शेषूने गुलू गुलू, ए वन, नई सेकर रिटर्न्स, डिकुलुना, द्रौपदी, अँटी इंडियन यासारख्या हिट चित्रपटांमध्ये काम केले. संथानमच्या वडक्कुपट्टी रामासामी या चित्रपटामध्ये ते अखेरचे पडद्यावर दिसले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते लोलू सभा उर्फ लक्ष्मीनारायण शेषू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.